Ganpati मंडप घालण्याच्या कारणावरून एकास चौघांनी बेदम मारहाण केली. ही घटना दक्षिण Solapur तालुक्यातील बरूर येथे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. मात्र याबाबतची नोंद अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान रोहन रमेश चौगुले वय एकोणतीस, राहणार बरूर, तालुका दक्षिण Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार बाळू जक्कप्पा खताळे वय चौतीस, पंडित जक्कप्पा खताळे वय बत्तीस, जक्कप्पा खताळे वय पंचेचाळीस, बागू जक्कप्पा खताळे वय अठ्ठावीस या चौघांविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे सतरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन व तीनशे बावन्न यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी सांगितलं की पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास समीर कुडले यांच्या घराच्या गेट समोरील मोकळ्या जागेतील विश्वचक्र गणेश तरुण मंडळाच्या गणपतीचा मंडप घालण्याच्या कारणावरून गावातील चौघांनी मिळून फिर्यादीस शिवीगाळ, दमदाटी करून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. याचवेळी एकाने फिर्यादीच्या गालाला डाव्या बाजूस चावा घेऊन व डाव्या कानास चावा घेऊन तुकडा काढून जखमी केले. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झालेली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.